हा नमस्कार आमदार साहेब.
नमस्कार.
हा म्हटलं आपण जे आर पी एस शहात्तर आणि न्यूट्रा किट जे त तुम्ही तुमच्यामार्फत या शेतकऱ्यांना दिली होती, आपण त्यांची मुलाखत घ्या घेण्याकरता काकणवाडा हे गाव इथं आलेलो आहो, तर आपण त्यांची मुलाखत घेऊ आता.
हम्म. हम्म. हा. हा. हे
नमस्
हा नमस्कार.
माझे.
नमस्कार साहेब, नमस्कार.
हा तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव शेख राजीक शेख हुसेन, मुक्काम पोस्ट काकणवाडा, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा.
बरं बरं. ते आपल्या न्यूट्रा किट आणि आर पी एस शहात्तर तर याची माहिती तुम्हाला हे आमदार साहेब यांनी दिली होती, तर तुम्ही हे किती क्षेत्रांना वापरली जसं?
हो साहेब. हे माझ म्या आर पी एस शहात्तर एक लिटर आणि न्यूट्रा किट हे साहेब मी एक हजार खोड म्हणजे एकराला सोडली, तर मला एकराची समजा याचे खूप रिझल्ट आले साहेब.
हां बरं बरं. तर तुमची केळी आता म्हणजे दोन एकर आहे की तीन एकर आहे?
हो. माझी केळी दोन एकर आहे. दोन एकरातून म्या समजा एकराला सोडून पाहिलं साहेब. एक हां.
हा तुम्हाला जसं रिझल्ट पाहायचे होते की बा जसं या आपल्या न्यूट्राकिट आणि आर पी एस शहात्तरचे काय रिझल्ट आहेत हे आपण आपल्या डोळ्यासमोर पाहू.
हो साहेब.
तर तुम्ही समजा एक डेमो म्हणून एका एकराला सोडली आणि एका एकराला सोडली नाही.
हो ता नाही तर याची एका एकराला ड्रिचिंग केली साहेब, तर आपल्याला याचे रिझल्ट आले.
ठीक आहे ठीक आहे. बरं बरं.
आता
तर आता ते रिझल्ट कसे आहेत आपण आपल्या डोळ्यासमोर पाहू. ज्या क्षेत्राला सोडली होती हे तुमच्या पाठीमागचं क्षेत्र आहे ना?
हो साहेब, हो.
ठीक आहे ठीक आहे. तर आपण या क्षेत्रांना सोडली होती.
हो.
हे बघा या क्षेत्राची आज क्वालिटी आणि याचं जे समजा बेने प्रक्रिया जी केली होती त्यावेळेस यांनी आपलं ट्रीटमेंट सोडली होती. त्यानंतर या झाडाची क्वालिटी अशी बनली.
हो साहेब.
या झाडाची क्लिअरिटी एकदम हिरवीगार आणि पानं लांब लचक जाळे पानं बनले आहे. आणि ज्या क्षेत्रांना आपण या आर पी एस शहात्तर आणि न्यूट्राकिट सोडली नव्हती त्या क्षेत्राला बघू आपण आता.
हो साहेब. नाही. हो साहेब, हे बाजूचंच आहे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हे साहेब हे जवळचं ना?
हो साहेब.
ठीक आहे ठीक आहे. हे हे क्षेत्र आपण यांना न्यूट्राकिट आणि आर पी एस शहात्तर सोडलं नव्हतं. हे बघा ही किडी वाढली नाही. हे किडी सध्या म्हणजे कंबरच्या स्टेजमध्ये आहे आणि ते केळी डोक्याच्या वर चार फूट तीन फूट अशी गेलेली आहे.
हो साहेब.
म्हणजे अशी वाढ आहे आपल्या आर पी एस शहात्तर आणि न्यूट्राकिट या दोन प्रोडक्ट्सनं केली आहे.
हो साहेब.
तर तुमचं आपलं आर पी एस शहात्तर आणि हे न्यूट्राकिट वापरून मन समाधान आहे?
हो साहेब.
तर बाकी इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
हेच सांगून राहिलो साहेब आम्ही की जसं आम्ही बा जसं एकराला सोडून पाहिली तर आम्हाला रिझल्ट आले, तुम्ही सोडा जसं.
बरं बरं बरं. ठीक आहे ठीक आहे. तर हे मार्गदर्शन तुम्हाला हे आमदार साहेब यांनी दिलं होतं आहे ना?
हो साहेब.
हे आमदार साहेब खळदचे दिनेश आमदारे म्हणून यांनी तुम्हाला मार्गदर्शन दिलं होतं.
हो. हो.
त्यांच्या थ्रू तुम्ही या केळीचं ट्रीटमेंट केलं.
हो.
तर तुमचं समजा जे केळीचं ट्रीटमेंट एका एकराचं केलं त्यामध्ये चांगलं मन खुश आहे समजा.
हो साहेब.
आणि या या केळीमध्ये असं वाटत होतं तुम्हाला की बा जसं आपण याच्यात वापरले असते तर चांगलं झालं असतं.
हो साहेब.
ठीक आहे ठीक आहे. धन्यवाद साहेब.
धन्यवाद.